चिऊ, पाणी आण ग बाय.
अगं मम्मी, मी नेल पेंट लावली.
नेल पेंट लावली होय बाळा? बर बर. परी, पाणी आण ग बाय, तिने नेल पेंट लावली.
माझ्या खेळायच्या टायमिंग बरं चिवड्याने नेल पेंट लावली. आणि ते चिवड्यानी मुद्दाम सुद्धा लावली असेल नेल पेंट, मग मी काम सांगन म्हणून. आता काय? धर mummy.
A few moments later.
चिऊ, सुपली आण ग बाया.
अगं मम्मी, मी नेल पेंट नाही वाळली.
बाळा, वाळली नाही का नेल पेंट? बर बर. परी, सुपली आण ग बाया.
बया, एक चिवड्यानी नेल पेंट लावली तर मला सगळी काम करावं लागल. चला, आणती आणती मम्मी. धर मम्मी सुपली. अगं मम्मी, चिवलाच का काम सांगत नाही, मलाच सगळी काम सांगायला लागली.
अरे बाळा, तिच्या हाताला नेल पेंट लावली ना, म्हणून तुला सांगते.
अगं मम्मी, मग तिला कोणी लावाय सांगितली होती नेल पेंट?
लावली, लावू दे, काय होतंय लावली म्हणून, लहान आहे किती.
लहान आहे किती म्हणती नुसतं.
अवघड आहे बाया तुम्हा दोघीच.
A few moments later.
रुको जरा, सबर करो.
चिवड्या, तिथं बाहेर कपडे ठेवले तेवढे आणखी जा.
अगं मम्मी, मी नेल पेंट लावली.
बर बर. परू, जा ग बाय, तेवढी बाहेरचे कपडे आण.
सांगितलं काम. अगं मम्मी, चिवला सांग की काम, मला सारखी सांगायला लागली.
जा ग बाय, जा आण.
बर बर, जाते, थांब. सांगितलं काम नसतं. तर मम्मी, तिला तरी काम सांग की, नुसतं माझ्याकडनं सगळी काम करून घ्यायला लागली, नुसतं माझ्या हात धुवूनच लागली कामाला.
अरे बाळा, तिने नेल पेंट लावली. हा, तुला कसं कळत नाही ग? ती खराब होईल की नेल पेंट मग तिने काम केल्यावर.
अगं मम्मी, मग तिला धुवायला लाव की.
ती चांगलं नसतं दिसत पुन्हा. जाऊ दे, आजच्या दिवसच लावली, काय रोज लावणार आहे का ती नेल पेंट? सांग बरं. हा.
मग तिला कोण लावायला सांगितलं होतं काय की?
अगं मला माहित नाही लावलेली तिने कधी.
दोन्ही हाताला कसं लावली काय की?
अगं परी बा, ती लहान आहे, समजून घ्यायचं असतं थोडं. एक दिवस लावली, काय होतंय लावली म्हणून ग?
हो, समजून घे, समजून घे, छोटी आहे. एक माझं काम करून काम करून जीव घ्या.
A few moments later.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
बया, स्वयंपाकाचा बी टाइम होता आलाय. भाजी तर निसते, म्हणजे संध्याकाळी भाजी होईल. चिऊ, जाग बाय, तर कट्ट्यावर मी तिची भाजी काढून ठेवली, तेवढी आण.
अगं मम्मा, मी नाही ते लावली पण सांग की.
बर बर. परी, ए परी, परी.
तू समझा?
काय झालंय बाय पुरीला? अहो बी म्हणून नाही, बघतेच बरं जाऊन.
नहीं, तू समझा नहीं.
काय झालं असं बाय पुरा? किती वेळ झाला आवाज देते. परी, अगं किती वेळ झाला मी आवाज देते. हा, मी तिची भाजी आण म्हणून म्हणते नीट करायला, तर इथं बसलीच होय.
अगं मम्मी, तुला मेथीची गड्डी आणून दिली असती ग. मी पण चिऊ सारखी नखपलीस लावायला लागले. आता जा, तुझे तू काम कर, माझ्याकडे येऊ नको आता.
करते आता मी सगळी कामं.